Five, four, three, two, one.
मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या हस्ते संपन्न झाले. सौंदाणे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे भूमिपूजन व गावातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका अशा विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नामदार दादाजी भुसे साहेबांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आदरणीय सन्माननीय श्री माननीय दादासाहेब किसनराव सूर्यवंशी यांच्या सुंदर संकल्पनेतून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी मौजे सौंदाणे येथे सन्माननीय नामदार दादासाहेब भुसे साहेब यांच्या शुभहस्ते भव्य अभ्यासिका इमारत उद्घाटन सोहळा पार पडला. सन्माननीय दादासाहेब सूर्यवंशी यांचा जीवनपट मी अगदी जवळून पाहिला आहे. अनेक जीवनात चढ उतार आले, त्या सर्व संकटांना तोंड देत एक यशस्वी उद्योजक म्हणून नाशिक, नवी मुंबई येथे काम करीत आहेत. स्वतः दादा यांनी व लहान बंधू श्री शशिकांत सूर्यवंशी यांनी कठीण परिस्थितीत शिक्षण घेतले. आज जरी दादासाहेब यशस्वी उद्योजक म्हणून काम करीत आहेत, तरी स्वतःला शिक्षण घेण्यासाठी आलेल्या कटू प्रसंग त्यांच्या स्मरणात आहेत. ज्या गावात आपण लहानाचे मोठे झालो त्या गावाचे आपण काहीतरी देणं लागतो. आपल्या गावात उत्तम प्रकारे अभ्यासिका उपलब्ध झाल्यास सौंदाणे गावातून एकदा तरुण यशस्वी अधिकारी होऊ शकतो. हाच उदात्त हेतूने सन्माननीय दादासाहेब सूर्यवंशी यांनी अभ्यासिका ही संकल्पना हातात घेतली आहे. समाजात आपण पाहतो अनेक पुढारी व उद्योजक आहेत, पण स्वतः आर्थिक विषयांवर कोणीही पुढे येत नाही. माझी गाडी माझी माडी एवढ्या मर्यादित राहणारे समाजात पुढारलेले लोक आपण पाहतो. मात्र जे काही मला मिळाले त्यात गावासाठी काहीतरी भरीव योगदान असावे व गावाचं आपण काही देणे लागतो व ती नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की दादा भुसे आगे बढ़ो, दादा भुसे आगे बढ़ो.
पुष्पाणि समर्पयामि. दादा इकडनं आले असतो.
बर, तिकडून ये.
सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. ऋतोत्कालोद्भव पुष्पं समर्पयामि. पुष्पांतरनेन च.
दादू माऊली, हो दादू माऊली, दादू माऊली राहू द्या.
सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्पदिभिः संपूज्य.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, दादा भुसे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सकल उपचारार्थे गंधगंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. ऋतोत्कालोद्भव पुष्पं समर्पयामि.
किरण या पुढे.
किरण नेते आपल्या कोण सदस्य बोलवा.
चलो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नाना तुम्ही घे, बापू घ्या, बापू या ना, अरे या ना, बापू साहेब या, सगळेजण या ना.
हो किशोर आबा या हो. पुढे या किशोर आबा.
घ्या, एक एक घ्या, एक नारळ दे बरं. घ्या पुढे या, पुढे घ्या.
चला माऊली चला.
चेअरमन चला.
मिलिंद या, मिलिंद या पुढे या.
चला.
चल मिलिंद. हा फोटो घ्या.
हा, साहेबांच्या हस्ते घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुरेश साहेब तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
दादाच भाऊ घ्या.
या सर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
असं घ्या, या पुढे वहिनी घे भाऊ, अण्णा घ्या. घ्या सगळं बाया पुढे या.
चला डेपुटी या.
हे काय?
पावडी घ्या आता,
घ्या, पावडी घ्या, चल.
पावडी घ्या.
नाही, घ्या. घ्या दादा.
पावडी घ्या ना. घे ना, घ्या. तू घे, तू ये प्रवीण ये. वहिनी या पुढे या.
चल.
हळू मारा हा.
हा, हा. घ्या. चला चलो चलो चलो, धन्यवाद. भैया पेढी द्या वाटून.
सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. यानंतर आदरणीय चंदू देवरे यांचा यथोचित सत्कार सन्मान श्री दादासाहेब सूर्यवंशी यांनी त्यांच्या शुभहस्ते करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करीत आहे.
माजी सभापती, या ठिकाणी मी जास्तच काही बोलणार नाही, पण जे माझ्याकडे प्रस्तावित काम आलेलं आहे तत्पूर्वी मी आपल्याला एक काम सांगणार आहे. ते काम आपण सगळ्यांनी मनपूर्वक करावं. देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, असे आपले सगळ्यांचे लाडके दादासाहेब सूर्यवंशी यांचा आभार मानण्यासाठी आपण एक जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो, सतत जनतेच्या मनामध्ये जी काही कामं आहेत ती कामं पूर्णत्वास कशी जातील असे आपले सगळ्यांचे लाडके, ज्यांचं मार्गदर्शन, ज्यांचा आशीर्वाद, ज्यांचा हात आपल्या डोक्यावर आहे, असे श्रीमान सन्मान्य दादासाहेब भुसे यांच्यासाठी पण एकदा आपण जोरात टाळ्या वाजवायच्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मी या ठिकाणी नेहमी जो बोलत असतो तो बऱ्याच वेळा काहीतरी म्हणजे एक मोठं नशीब असेल की आज आप आज या ठिकाणी आपण असे मोठे कार्यक्रम घेतले. या ठिकाणी आपण पवार वस्ती जी आहे, जिथं परसूल धरणाचं पाणी खाली पडतं आणि त्या परसूल धरणाच्या खाली एक सुंदर असा केटीवर आपले नवीनच सुनील दादाचे चिरंजीव प्रसाद त्याने अतिशय सुंदर असा तो केटीवर त्या ठिकाणी बांधला. त्याचा लोकार्पण सोहळा भुसे साहेबांच्या हस्ते झाला. मी साहेबांना तिथे उभं राहून सांगितलं, साहेब हे जे वरचं धरण दिसत आहे रामगोजी बाबा, इथून तर पाटण्यापर्यंत ही नदी तुमच्या आशीर्वादाने पूर्ण भरलेली आहे.
जर मला वाटतं अकरा ते बारा किलोमीटर नदी भरलेली पहिलाच प्रसंग असेल साहेब की शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय सुखा समाधान आहे. आणि मी साहेबांना परत सांगितलं की साहेब, हा प्रकल्प इतका सुंदर, हा लोकार्पण सोहळा, लोकांना जलपूजन आपण केलेलं आहे, लोकांचे चेहरे, शेतकऱ्यांचे चेहरे असे हसरे फोटो काढताना दिसत होते. साहेबांनी काल माले बी काम राहत नाही, मी आगाऊपणा करत साहेब फोन नाही बहुत सहज फोन लावा, म्हणजे का हो कुठे शेत आराम पुन्हा गावले यावा कसं काय यावा काय नाही म्हणते नदीवर सुनील दादांच्या धरण सकाळ कोणती नदी म्हणतो परसूल, मग ते आपलं ब्रिटिश कालीन परसूल न पाणी गलाटी कदर टाकशी राख ना टाकी तेच म्हणतो. आणि मग रात्री तो सगळा प्रयोग केला साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आमच्या नसीब की बऱ्याच वेळा माणूस पदासाठी भांडत असतं, पद लोकांना फार महत्वाचं वाटतं. पण एक सूचना केली परवीनजी छाजड आमच्या गावचे उपसरपंच, म्हणजे परवीन शेठ दापोली साहेब मी काम सांगा दोन्ही म्हणजे काय म्हणतं मी रातभर राहतो, माझा पैसा काही नाही, तू पैसा आणशी का? लगेच चाळीस हजार रुपये रोख दहा मिनिटाच्या परवीन शेट्टी आला. असं दातृत्व, असे दानशूर माणसं त्या पदावर काम करत असताना आणि साहेबांना तिथे परसूलचं पाणी गलाटीत टाकलेलं साहेबांना पाहिलं, साहेबांनाही आनंद झाला की खरोखर मला रात्री दोन वाजता अभिनंदन केलं. बरेच नेते तर सात आठ नंतर शिवसाप काय काय करत, मी बी नाही करत, पण म्हणजे काय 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 करत त्यांना कदाचित स्विच ऑफ होत आणि कवळ उघड सकाळी बारा वाजता उघड सांगता येत नाही, पण रात्री दोन वाजता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी साहेबांनी रात्री अभिनंदन केलं. काका म्हणे तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन. आणि साहेब इथले जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी रात्रभर ते सगळं काम करून घेतलं. फक्त साहेबांना एकच विनंती आहे की साहेब तिथं त्या बंधाऱ्यावर गाडीत येताना मला साहेबांनी सांगितलं की किती लागतील पैसे ते बघ, कुणाला तरी इंजिनियरला विचार, तो सांडवा तिथे गेट आणि इकडे जे धरण फुटलेले त्याची दुरुस्ती एवढा आपण द्या. सगळ्यांनी एकदा परत टाळा वाजवून घ्या. आता मागायलाच उभा आहे तर थोडं मागून पण घेतलं पाहिजे. आणि साहेब गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था होती, अतिशय वाईट अवस्था. एक काम करायला एका एक लाख मारली, एक नाही बांधा का दुसरा म्हणे अशी उलटच बांधी टाक, ती शाळा उमजू देत नव्हते. आता मी काही सांगणारच नाही, कारण मला ती मला म्हणायचं पण नाही ते की एका राजकीय ईर्ष्येपोटी एकमेकाचे पाय ओढत असताना त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दुरावस्था केली साहेब. वाईट वाटायचं, उपोषण पण केलं, अक्षय जाधव असतील इथं. आणि पहा आज काय योग आहे.
मी त्यांचा म्हणजे जावे लागतात माझे, म्हणून मानपान देणं, पण लहानपणापासून एकत्र. दादाचं नेहमी स्वप्न हे मोठंच राहायचं. आम्ही कधी कधी विलास म्हणे यार काही की राहत म्हणे, पण ते स्वप्न जे होतं नेहमी ते असं वेगवेगळे चित्र काढायचे, असं असं पाहिजे मला, असं असंच पाहिजे. मी म्हणतो अरे भाऊ तुम्ही ती परिस्थिती दुरुस्त कर घ्या, बाकीचं स्वप्न नंतर पाहू. पण जो माणूस आता साहेब खरं म्हणजे आमचं तर वाईट आहे मास्तर लोकांचं, सोना शाळा त्यातच मालेगाव बंगलाचे एक ना बी बंगला सोना आला. आणि मुंबईला राहणारा माणूस नवी मुंबई सारखा एकदम, मी त्यांच्या घरी गेलो त्यांच्या तिथून उभं राहिलो सगळा समुद्र दिसतात. मी म्हणतो माले जेव्हा इथे ठीक आहे का आपले काही उपास करू नका, तुम्ही मामिली मुंबई येतात. आणि तो माणूस एवढ्या तळमळीने सौंदाण्याच्या शेतामध्ये एक ते दोन कोटी रुपयाचं घर बांधतो, हे सौंदाण्यासाठी भूषण आहे, अतिशय मोठं भूषण आहे. आणि ते घर बांधत असताना मुंबईला बोलवलं आम्हाला, मिलिंदादा पण आहे तिथं, म्हणे काका कितना माणसं गोळा होतील, तू सांग म्हणतो वीस ते वीस, दहा ते दहा, पण तू सांगते तेवढा. आणि एक दहा हजार लोकांना बोलून वास्तुशांती करणारा सौंदाणे गावात हा पहिला सुपुत्र असेल. मला दादा सूर्यवंशी साहेबांकडे पाहिलं, या गावातला नामदेव दाजीचे अतिशय जाणकार व्यक्तिमत्व होतं, त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत. मी दादासाहेब त्यांनी त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तात्काळ तिथे पाच खोल्या बांधून देण्याचं पहिले त्याचा डोका तीन होत्या. मी हुशार म्हणतो तीन वर काय होईल, तीन पाच आणि तीन आठ, वर्ग आठ, मामना मुख्याध्यापक कुठे बसेल, हे शिक्षक कुठे बसेल, तो तांदूळ कुठे ठेवा, नाही नाही तुम्ही पाचच्या पाच बांधून घ्या. आणि मग सगळ्यात महत्वाचं साहेब तुमचं मार्गदर्शन असतं, तुम्ही नेहमी सांगता. साहेबांनी मला एक महिन्यापूर्वी पण सांगितलं की काका ही अभ्यासिका
अभ्यासिका भूमिपूजन समारंभाप्रसंगी उपस्थित मंचावर आमच्या मालेगाव तालुक्याचं भूषण, महाराष्ट्र राज्याचे बांध सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे तसेच त्यांच्या समवेत खरोखर अभिमानाने सांगायला वाटतं की आमच्या सौंदाण्याचं जे परीस म्हटलं तरी कमी पडेल असे आमच्या दादासाहेब सूर्यवंशी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमचे मनोहर बापू बच्छाव, उमराण्याचे चंदूदादा, दाभाडीचे प्रमोद भाऊ निकम, देवरे साहेब, तहसीलदार महोदय, उमराण्याचे ओस्तवाल साहेब, टिबडेवाल साहेब आणि उपस्थित समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज जो आपण आपल्या डोळ्यासमोर संपूर्ण मालेगाव तालुक्याचा आपण विकास बघितला, मला मालेगाव तालुक्याबद्दल बोलायचं नाही, मी फक्त सौंदाण्याबद्दल बोलणार आहे.
मी एक दीड पावणे दोन वर्षापासून, मी नाही माझी पत्नी सरपंच आहे, पत्नीच्या वतीने मी सरपंच म्हणून घेतो. जो दोन वर्षाच्या कालावधीत मला अनुभव आला आणि सरपंच होण्यामागे पण शंभर टक्के दादासाहेब सूर्यवंशी यांचा सिंहाचा वाटा आहे, हे पण या ठिकाणी मी अभिमानाने सांगतो. परंतु सूर्यवंशी साहेबांबरोबर गावाच्या विकास कामांमध्ये भाग घेत असताना कंटिन्यू मंत्री महोदय भुसे साहेबांकडे ज्या ज्या वेळेस गेलो त्या त्या वेळेस प्रत्येक गोष्ट, आम्ही कोणतीही गोष्ट मागायला गेल्यानंतर भुसे साहेबांनी कधी नाही म्हटलं नाही, फक्त डोळे मोठे करून पाहून घ्यायचे आणि हे पत्र घेऊन जा बाबांनो असं. आता साहेबांनी आम्हाला एकही साहेब परसूल नदीवर पण आणि गल्हाटी नदीवर पण अशी एकही जागा रिकामी नाही की तिथे पाणी भरलेलं नाही आहे. त्याच पद्धतीने गावात.
विकास कामांचं लोकार्पण, काही कामांचं भूमिपूजन या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या गावाचे सरपंच ताईंचे पती माननीय चेतनजी पवार, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी काही वरिष्ठ अधिकारी पण आलेले आहेत. काहींचा नामोल्लेख मी मुद्दामहून टाळतो आहे. ते सर्व सन्माननीय अधिकारी, शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोहर बापू बच्चाव, दाभाडीचे शशीभाऊ निकम, अविनाश शिरसाट, प्रमोदजी निकम, चंदूदादा देवरे, तहसीलदार विशालजी सोनवणे, आदरणीय मंच, आपल्या सौंदाणे गावाचे सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आपल्या गावाचं या कार्यक्रमाचे आयोजक माननीय दादा सूर्यवंशी गावाच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या वतीने मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने अभिनंदन करतो. जसं आता भरत काका आणि अनेक मित्रांनी त्याचा जीवनपट मांडला, मला वाटतं की कदाचित खूप लांबचा कालावधी नसेल, सौंदाण्याला तर सांगण्याची गरजच नाही. आणि मी स्वतः पण बघितलेलं आहे की एक वेळ होते की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून दादा सूर्यवंशी, त्याचे बंधू असतील, मी पाहिलेलं आहे की लग्नांमधले फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंगचं पण काम दादा सूर्यवंशी आणि त्याच्या भावाने केलेलं आहे. आणि त्या प्रतिकूल परिस्थितीमधून मार्गक्रमण करत आज कोण बोललं की राजदूत वरून बी एम डब्ल्यू, विषय बी एम डब्ल्यूचा नाही. बी एम डब्ल्यू गाडी जरी मोठी असेल परंतु त्या गाडीत बसल्याच्या नंतर पण आपल्या गावाच्या विषयी तळमळ असणं, आपले पाय जमिनीवर असणं, मला वाटतं ही जास्ती महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज अनेक कामांमध्ये जसं आता चैतन्य सांगितलं की एखादं काम मंजूर झाल्याच्या नंतर, आता उदाहरणार्थ अभ्यासिका आहे, अभ्यासिका आपण मालेगाव तालुक्यामध्ये पाच सात गावांना देतो आहोत, पन्नास लाख रुपये त्याचं इस्टिमेट आहे. परंतु मला विश्वास आहे की संपूर्ण तालुक्यामध्ये पाच ठिकाणी दहा ठिकाणी जरी अभ्यासिका दिल्या असतील तरी सर्वात उत्कृष्ट अभ्यासिका ही आपल्या सौंदाणे गावाची असणार आहे. कारण त्या पन्नास लाखामध्ये दादा सूर्यवंशी आणखी पाच पंचवीस लाख पन्नास लाख रुपये तिकडे स्वतःच्या कष्टाच्या पैशांमधनं टाकणार आणि आपल्या गावाची मुलं शिकली पाहिजे, पंचक्रोशीची मुलं शिकली पाहिजे, त्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे. त्या काळामध्ये आपली परिस्थिती नव्हती, परंतु आज आपली परिस्थिती आहे आणि त्या विद्यार्थ्यांना या सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकतो या भावनेतून मला वाटतं की दादाने तो निर्णय केला. आणि मग केशव असेल, भरत काका असेल, ग्रामपंचायत ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आम्ही सगळ्यांनी बसून की ही जबाबदारी आपण दादावर सोपवू. त्याच पद्धतीने आता गावाची शाळा सुद्धा स्वतःच्या मेहनतीच्या पैशांमधून बांधून देण्याचा निर्णय दादाने त्या ठिकाणी केलेला आहे. ती जी पाटाची चारी आहे ती चारी सुद्धा स्वखर्चाने त्या ठिकाणी सर्व भागाच्या शेतकऱ्यांसाठी ते पाणी त्याने उपलब्ध करून दिलेलं आहे. मला वाटतं की एक प्रकारे आपण या मातीचे काही देणं लागतो, त्यांचे काही ऋण आहेत, त्यांचे काही उपकार आपल्यावर आहेत, या भावनेतून दादा आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी काम करते आहे. मला व्यक्तिगत जर विचाराल तर मला वाटतं की त्यांच्या आईचे आशीर्वाद, त्यांची आईची वागणूक आजही परखडपणे त्यांचे जे काही विचार आहेत आणि जो काही आशीर्वादांचा ठेवा आहे, पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलंय की एक मोठा बाका प्रसंग या कुटुंबावर आला, परंतु आपण जेव्हा बोलतो की देवाची शक्ती आणि देवाचे आशीर्वाद काय असतात, त्या प्रसंगातनं बाहेर त्याचं कुटुंब जे आलंय त्याच्यातनं आपण ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मला विश्वास आहे की जी काही कामं संपन्न होतील ती कामं अतिशय दर्जेदार पद्धतीची असतील, क्वालिटीमध्ये असतील. आणि आजूबाजूच्याही गावांना मी मुद्दामहून इकडे बोलवलेलं आहे की आपणही आपल्या प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीने जर विकासाची कामं आपण संपन्न केली तर निश्चितपणे त्या गावाचा विकास त्या ठिकाणी साध्य होऊ शकतो. मागच्या आठवड्यामध्ये आपण संपूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये जलपूजन यात्रा सुरू केली. प्रामुख्याने गिरणा मोसम नद्यांवर जे बंधारे आपण बांधलेले आहेत, त्याच्यासोबतच तालुक्याच्या ज्या उपनद्या आहेत.